गाई बैलांना शिंगे असतात, वासरांना नसतात. शिंगे मोडून वासरात शिरणे म्हणजे एखाद्या अनुभवी समजूतदार व्यक्तीने परिस्थितीचे गांभीर्य न ओळखता किंवा आपल्या ज्ञानाला अनुभवाला धरून न वागता पोरकटपणा, बालिशपणा किंवा मूर्खपणाचे कृत्य करणे. काय गद्दारी सांगतो? कुणाला गद्दार म्हणतो? बाहेर ये, तुला दाखवतो. चायला गद्दार कोणाला म्हणतो रे? हे वाक्य आहे मंत्री शंभू देसाई यांचे. हे साताऱ्याहून पाटणचे आमदार आहेत. बाहेर ये, तुला दाखवतो, अशी धमकी त्यांनी शिवसेना उबाठाचे आमदार अनिल परब यांना विधानसभेत दिली. मंत्री महोदय, सर्वसामान्यांना, गोरगरिबांना न्याय देण्यासाठी हे सभागृह आहे. तुमचे वैयक्तिक हेवेदावे, दुश्मनी, स्वार्थ बाजूला ठेवून या पवित्र मंदिरात येत चला. तेथे तमाशाचा फड नाही मांडला. जनतेच्या प्रश्नांसंदर्भात तुम्हाला सर्वांना गांभीर्य असावे. आपल्याला संपूर्ण महाराष्ट्र मोठ्या अपेक्षेने बघतो. आपण विधानसभेत लोकांची पेंडिंग असणारी भरमसाठ कामे करण्यासाठी आहोत, नाक्यावर दादागिरी करायला नाही याचे भान असू द्या. सभागृहातील सुसंस्कृत लोकप्रतिनिधी कसे वागतात, बोलतात ते बघा जरा. जयंत पाटलांसारख्या अनेकांचे उदाहरण देता येईल. भाजप शिस्तप्रिय पार्टी आहे म्हणतात. या लोकांना शिस्त लावा मुख्यमंत्री साहेब, अशाने आपले नाव खराब होत आहे. तुमच्यापेक्षा शाळेतली पोरं नीट वागतात. तुम्ही तुमची वैयक्तिक उणीदुनी बाहेर किंवा मैदानावर जाऊन काढत बसा. इथं जनतेच्या पैशातून तुमचे नखरे बंद करा. शिंगे मोडून वासरात शिरू नका.